ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराविरोधात जिल्हा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने दत्त चौकात आंदोलन करीत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री हे देशात व महाराष्ट्रात महिला सुरक्षेबाबत सपशेल अयशस्वी ठरल्याची टीका या आंदोलनात करण्यात आली. राज्यात घडत असलेल्या महिला अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहे. कलकत्ता येथे एका डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. त्यापाठोपाठ बदलापूर येथे शाळेतील दोन चिमुकल्यांवर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर अकोल्याच्या काजीखेड येथे एका शिक्षकाने सहा चिमुकल्या मुलींवर अत्याचार केल्याची घटना घडली. त्यामुळे महिलांना सुरक्षा देण्यास सरकार अपयशी ठरले आहे. याचाच निषेध म्हणून ठाकरे गटाच्या वतीने दत्त चौकात सरकारच्या विरोधात घोषणा देत आंदोलन करण्यात आले.